हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन लॉंग व्हिडिओमध्ये. कसे आहेत सगळे? मी Vishal Pawar आणि तुम्ही आता लॉंग व्हिडिओ माझा पूर्णपणे बघा. तर मी आता नुकताच आलो आहे दुकानामध्ये आणि आता आलेला आहे नवीन पार्सल मालाचं. तर आमच्या दुकानातला माल जो कमी होतो तो आम्ही ऑर्डर करून मागवतो. तर आता हा माल तुम्ही बघू शकता सगळा आलेला आहे. तर बघूया आता काय काय आलं आहे आणि बघूया काय आलं आहे ते आणि माल सगळा सेट करून घेऊया. तुम्ही बघू शकता आता हा माल मी सगळा काढणार आहे आणि व्यवस्थित सेट करून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला प्लीज लाईक करा आणि कमेंट पण करा. हे आहे रॅक. माल थोडाच आहे, तसा जास्त पण नाही आहे. म्हणजे जसा माल कमी होईल दुकानातला तसा आम्ही मागवत जातो त्याच्यामुळे. आणि आता दुकान पण जरा सुटसुटीत केल्यामुळे माल लावायला पण बरा पडतो व्यवस्थित. तर मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो. व्यवस्थित बघा व्हिडिओ पूर्णपणे आणि मी माल काढून कसा लावतोय ते पण बघा. बघू शकता मित्रांनो, दुकान किती मी सुटसुटीत आणि व्यवस्थित लावून घेतलं आहे. दुकानात जागा पण आता खूप झाली. तर आता मी हा माल व्यवस्थित लावून घेतोय, बघा तुम्ही.
चला तर मग मित्रांनो, मी आता बघा तुम्ही माल व्यवस्थित सगळीकडं व्यवस्थित लावून घेतला आहे, जिथल्या तिथं व्यवस्थित सगळं लावून घेतलेलं आहे नवीन माल पण. तर भेटूया मित्रांनो आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि माझे जे काही शॉर्ट व्हिडिओ पण आहेत कॉमेडी, ते पण तुम्ही बघा, सपोर्ट करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब पण करा मित्रांनो. आणि भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन लॉंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, नमस्कार, thank you.